तर मित्रांनो, हेच ते Ramtirth कुंड आहे, ज्या कुंडाची निर्मिती प्रभू रामचंद्रांनी शिवलिंगाची प्रतिष्ठापना करण्यासाठी केली होती.
महादेवाची म्हणजे शिवलिंगाची स्थापना करायची होती, त्यावेळेस पाण्याची आवश्यकता होती. त्यावेळेस ते प्रभू रामचंद्रांनी बाण मारून इथं कुंडाची निर्मिती केलेली आहे. अयोध्येमध्ये त्यांचा ज्यावेळेस राज्याभिषेक झाला त्यावेळेस सहकुटुंब सहपरिवार प्रभू रामचंद्र इथे येऊन गेलेले.
जय श्रीराम मित्रांनो, मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आता तुळजापूर तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर naldurg येथे. तर ऐतिहासिक वारसा कशामुळे, तर या ठिकाणी ऐतिहासिक किल्ला आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा भुईकोट किल्ला या ठिकाणी आहे आणि सोबतच खंडोबा आणि बानाई यांचं या ठिकाणी विवाहस्थळ आहे. तर मित्रांनो, श्री खंडोबा आणि बानाई यांचं विवाहस्थळ याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आय बटनवरती लिंक दिलेला आहे, जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर येथून जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावरती Ramtirth आहे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी प्रभू श्रीराम दोन वेळेस त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि त्या मंदिराचा उल्लेख पुरातन ग्रंथामध्ये म्हणजेच आनंद रामायणामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि सोबतच दुर्ग naldurg या पुस्तकामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि ते ठिकाण पण आपण पाहणार आहोत ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामाने धनुष्यबाण मारून कुंडाची निर्मिती केली. तर चला तर मित्रांनो, त्या पवित्र ठिकाणी निघूया. तर मित्रांनो, त्या ठिकाणी निघण्यापूर्वी आपल्याला एक रिक्वेस्ट आहे, आपण चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आहे naldurg येथील सोलापूर हैदराबाद हायवेवरती आणि या महामार्गापासून जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावरती ते Ramtirth mandir आहे. या रस्त्याने जाताना आपल्याला उजव्या बाजूला बोरी नदी लागते, तर पाहू शकता तुम्ही. आजूबाजूला हिरवीगार झाडे आणि डोंगराळ परिसर असं या रस्त्याला जाताना आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, फायनली आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर या ठिकाणी छोटासा बोर्ड लावलेला आहे, Ramtirth devasthan naldurg. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आज आहे शनिवार.
तर पाहू शकता तुम्ही, हा आहे मंदिराचा बाहेरचा परिसर आणि या परिसरामध्ये वाहनांची पार्किंग लागलेली असते. सध्या 8 वाजले आहेत म्हणून गर्दी थोडीशी कमी आहे. हळूहळू या ठिकाणी खूप गर्दी होऊ लागते. या ठिकाणी काही गाड्या लावलेल्या आहेत आणि याच गेटमधून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर आजच्या शनिवारच्या दिवशी या ठिकाणी बरेच भक्तिमय कार्यक्रम होतात. हळूहळू या मंदिराची सुधारणा होत आहे. या मंदिराचे महंत श्री विष्णू शर्मा यांच्या आधिपत्याखाली व या मंदिराच्या आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ आणि naldurg शहरातील रामभक्त यांच्या सहकार्याने या ठिकाणची सुधारणा अतिशय उत्तमरित्या होत आहे. सुरुवातीला या रेलिंग वगैरे हे सुद्धा नव्हतं, हल्लीच्या काळामध्ये हे बसवण्यात आलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, अगदी निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. आता आपण जातोय मंदिराच्या दिशेने आणि या ठिकाणी डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकता छोटी छोटी झाडं आपल्याला पाहायला मिळतील. आणि या ठिकाणी आहेत नंदी महाराज. आणि याच्याच बाजूला या ठिकाणी श्री रघुवीर महाराज यांची समाधी आहे. श्री रघुवीर महाराज हे मूळचे हरियाणा राज्यातले. त्यांनी या ठिकाणी येऊन वयाच्या 16व्या वर्षापासून या मंदिराची सेवा केली व जोपासना केली. त्यांचीच या ठिकाणी समाधी आहे. तर या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, पाने फुले व झाडे तोडल्यास 1000 रुपये दंड आकारण्यात येईल. तर या ठिकाणी 3 मंदिरे आहेत. एक आहे प्रभू श्रीरामाचं आणि एक आहे प्रभू श्रीराम यांनी स्थापित केलेलं शिवलिंग म्हणजेच महादेवाचं मंदिर आणि एकीकडे आहे बजरंगबली हनुमान यांचं मंदिर. तर सुरुवातीला आपण बजरंगबली हनुमानाचं दर्शन घेऊया.
तर पाहू शकता तुम्ही किती तेजस्वी आणि प्रसन्न अशी मारुतीची मूर्ती आहे. आणि याचबरोबर या मंदिराची रचना सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे केलेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया प्रभू श्रीराम यांनी स्थापित केलेल्या महादेवाच्या मंदिराकडे. तर ते या ठिकाणी आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, मारुतीचं आणि महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलोय प्रभू श्रीरामाच्या मंदिराकडे. तर या ठिकाणी त्यांची मूर्ती विराजमान आहे. आणि काही वेळातच या ठिकाणी भक्तिमय असे कार्यक्रम होणार आहेत. हनुमान चालीसा पठण होणार आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी लघुप्रसाद असतो, ते पण आपण पाहणार आहोत. आणि तसं बघायला गेलं तर आज आहे शनिवार, त्याच्यामुळे बऱ्याच भाविकांचा उपवास देखील असतो. तर दर्शन झालेलं आहे आपलं. आता आपण आलेलो आहे मंदिराच्या डाव्या बाजूला. तर या ठिकाणी महंताच्या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतील.
आणि या ठिकाणी आहेत या मंदिराचे निस्सीम पुजारी शुक्लाजी, जे या ठिकाणी बसून येणाऱ्या भावी भक्तांना तीर्थप्रसाद देत आहेत. आणि जे पांढऱ्या शर्टामध्ये व्यक्ती बसलेले आहेत तर त्यांच्या हस्ते या ठिकाणची पूजा होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, Ramtirth देवस्थान येथे विविध विकास कामे सुरू आहेत, तरी सर्व भावी भक्तांनी सढळ हाताने देणगी देऊन सहकार्य करावे.
रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, बजरंगबली हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. भीमरूपी महारुद्रा वज्रान महाकारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकळा उजवी. पुण्यवंता पुण्यशीला पावना पारितोषिका ध्वजांगे उचली बाहू आवेश लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे प्रसाद घेण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही भाविकांची गर्दी किती वाढली आहे. हजारोंशी भाविक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्रातीलच नव्हे तर परराज्यातील सुद्धा भाविक या ठिकाणी नित्य दर्शनास येतात. अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत या ठिकाणी भाविक येत असतात. तर आज आहे प्रसाद साबुदाणा खिचडी. तर आपण पण घेऊया. तर मित्रांनो, प्रसाद घेतलेला आहे आपण आणि आता आपण आलोय मंदिराच्या उजव्या बाजूला या डोंगरावरती. तर या ठिकाणावरून तुम्ही मंदिराचं दृश्य पाहू शकता. अगदी नयनरम्य असं हे या ठिकाणचं दृश्य आहे. तर आता आपण आलोय त्या ठिकाणी ज्या ठिकाणी होम हवन केलं जातं किंवा यज्ञ केलं जातं. तर पाहू शकता तुम्ही आजूबाजूला रांगोळ्यांनी सजावट केली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या बाहेर काय काय दृश्य आहे ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी बसायला बेंचेस दिलेले आहेत आणि या ठिकाणी वरती सभागृह आहे. तर चला थोडंसं पाहूया. माननीय श्री मधुकरराव देवराव चव्हाण यांच्या आमदार निधीतून हे सांस्कृतिक सभागृह उभं केले आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत त्या कुंडाकडे, ज्या कुंडाची निर्मिती प्रभू श्रीरामाने केली होती शिवलिंगाची प्रतिष्ठापना करण्यासाठी. तर ते या ठिकाणी आहे. तर आपण ज्या दिशेने आतमध्ये प्रवेश केलो होतो त्या दिशेने आपल्याला जायला लागणार. तर चला मित्रांनो, त्या दिशेने निघूया. तर मित्रांनो, आता आपण आलोय मेन गेटजवळ. या मेन गेटच्या बाहेर पडून आपल्याला डावीकडे जायचं आहे. तर त्या ठिकाणी ते Ramtirth कुंड आहे.
तर मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही, तर हेच ते कुंड आहे ज्याची निर्मिती प्रभू श्रीरामाने त्यावेळेला शिवलिंगाची प्रतिष्ठापना करण्यासाठी केली होती आणि याचंच पाणी या ठिकाणी मंदिराच्या वापरासाठी वापर करतात. तर आतल्या बाजूला त्या ठिकाणी नाव पण लिहिलं आहे रामतीर्थ कुंड म्हणून, कदाचित तुम्हाला दिसत नसेल उन्हामुळे. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत naldurg शहरातील रामभक्त श्री सचिन डुकरे साहेब. तर त्यांच्याकडून या मंदिराची थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. तर नमस्कार सर, या मंदिराबद्दल थोडीशी माहिती आपण द्यावी.
प्रभू श्रीरामचंद्र ज्यावेळेस सीतामाईच्या शोधार्थ वनवासात असताना ज्यावेळेस सीतामाईचं अपहरण झालं त्यावेळेस तिच्या शोधार्थ ज्यावेळेस त्यांनी जो मार्ग अंगीकारला होता त्यामध्ये प्रभू रामचंद्र अशा ठिकाणी थांबले की जिथं तपोभूमी आहे. मग ही जी आहे ना तपोभूमी होती म्हणून प्रभू रामचंद्र वनवासात जात असताना सीतामाईचा शोध करत असताना इथं त्यांनी मुक्काम केला. कारण इथं कासार कडका म्हणून एक छोटासा कडका आहे, त्या कडक्यात पूर्वीच्या काळात साधू ऋषी महंत राहत होते आणि इथं तप करायला येत होते, म्हणून ही तपोभूमी होती. करिता प्रभू रामचंद्रांनी या जागेची निवड केली आणि त्यांनी स्वतः इथं आल्यानंतर नदीच्या किनारी ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या जटा धुतल्या त्यावेळेस त्या त्यांच्या पावलांचे ठसे इथे आजसुद्धा नदी किनारी आपल्याला पाहायला मिळतील. त्याचसोबत प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस इथं त्यांना महादेवाची म्हणजे शिवलिंगाची स्थापना करायची होती त्यावेळेस पाण्याची आवश्यकता होती, त्यावेळेस ते प्रभू रामचंद्रांनी बाण मारून इथं कुंडाची निर्मिती केलेली आहे.
ते कुठल्याही मंदिराच्या डाव्या बाजूला,
आणि ते कुंड जे आहे ते मंदिराच्या उजव्या बाजूला कुंडाची आजसुद्धा आणि जवळपास 6 फुटावर अतिशय जिवंत असा हा तो झरा आहे, त्या कुंडाची निर्मिती केलेली आहे.
डाव्या बाजूला.
त्याच कुंडातलं पाणी आजसुद्धा आपण इथं रामतीर्थामध्ये पूजेकरिता किंवा वापराकरिता आपण वापर करतो. त्यानंतर ना प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवास संपला, सीतामाईचा ज्यावेळेस शोध पूर्ण झाला आणि रावण दहन करून ज्यावेळेस अयोध्येला परत गेले त्यावेळेस अयोध्येमध्ये सुद्धा प्रभू राम अयोध्येमध्ये त्यांचा ज्यावेळेस राज्याभिषेक झाला त्यावेळेस सहकुटुंब सहपरिवार प्रभू रामचंद्र इथे येऊन गेलेले आहेत. म्हणून 2 वेळा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्यानंतर ना एक 14व्या शतकामध्ये इथे चालुक्य नलपतीच्या काळात इथं मंदिराची निर्मिती झाली. निर्मिती झाल्याच्या नंतर ना इथं गोसाई लोक जे कासार कडक्याच्या इथं राहत होते ते गोसाई लोक इथं राहत होते. आणि कालांतराने ज्यावेळेस पुन्हा मुस्लिम आक्रमक इथं आले ज्यावेळेस त्यांनी या पूर्ण मंदिरावर कब्जा केला. मंदिरानंतर कब्जा केल्यानंतर जवळपास 600 वर्षे ते मंदिर मुस्लिमांच्या आधिपत्याखाली येत होतं आणि या इथं जवळपास आजूबाजूला सगळ्या परिसरात जेवढी जागा आहे तेवढी तिथं घरं करून ते राहत होते. त्यानंतर हरियाणा स्थित एक महाराज होते, रघुवीर महाराज, यांना साक्षात्कार झाला की बाबा इथं असं असं रामाची मूर्ती आहे, रामाचं मंदिर आहे आणि प्रभू रामचंद्रांनी स्वतःच्या हाताने इथं शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. म्हणून त्यांनी त्यांना साक्षात्कार झाल्यानंतर ते हरियाणावरनं चालत चालत इथं आले आणि वयाच्या 16व्या वर्षापासून वयाच्या 80व्या वर्षापर्यंत त्यांनी इथं राहिलं. इथं असलेले सगळे अतिक्रमण त्यांनी काढून या मंदिराची प्राण प्रतिष्ठापना परत केली. परत केल्याच्या नंतरनं जवळपास या मंदिराचा विकास हळूहळू हळूहळू सुरू झाला. त्यानंतरनं रघुवीर महाराजांच्या शेवटच्या काळात त्यांनी त्यांचे भक्त असलेले भक्ताच्या एका मुलाकडून वचन घेतलं की बाबा या मंदिराची देखभाल करतोस का. मग रघुवीर महाराजांच्या नंतरनं महंत विष्णू महाराज शर्मा जे हैदराबाद स्थित आहेत आणि रघुवीर महाराजांच्या नातेवाईकापैकी एक आहेत, त्या काळापासून आजपर्यंत 25 वर्ष या मंदिराची देखभाल विष्णू महाराज शर्मा हे करत आहेत. इथं रामनवमीचा महोत्सव, हनुमान जन्मोत्सव, त्याचबरोबर हनुमान जन्मोत्सव, त्यानंतर ना श्रावण महिन्यात या आता येणाऱ्या काळात महाशिवरात्रीचा महोत्सव आणि श्रावण महिन्यात असं वर्षभर विविध कार्यक्रम इथं साजरे केले जातात.
महाशिवरात्री.
आणि त्याचबरोबर पर्यटन विभागाच्या वतीने सुद्धा मंदिराचा डेव्हलपमेंट चालू आहे. अशा प्रकारे हे अतिशय पुरातन असं मंदिर जे आहे, जे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने 2 वेळा पावन झालेली भूमी आहे. आणि सदरील मंदिराचं विषयी 1857 साली इथं एक जनरल मिडोज टेलर म्हणून निजामाच्या दरबारात एक इंग्रज अधिकारी होता आणि त्या अधिकाऱ्यानं या मंदिराचा पूर्ण अभ्यास केला. दुर्ग naldurg या पुस्तकात सुद्धा याचा उल्लेख आहे. अभ्यास करून त्याने या मंदिराचं पूर्ण वर्णन जे उस्मानाबादचे गॅझेट जे असते, धाराशिव जिल्ह्याचं गॅझेट 1857 साली लिहिलं, त्या गॅझेटमध्ये या मंदिराची नऊ पेजेस माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी इथं असं लिहिलेलं आहे की इथली जी मूळ पुरातन मूर्ती होती, त्या मूर्तीवर छातीवर ताम्रपट होता आणि ह्या मंदिराला 1365 बिघा म्हणजे जवळपास 1108 एकर जमीन या मंदिराचा विनियोग किंवा व्यवस्था करण्यासाठी दिलेली आहे. आज तो ताम्रपट अवेलेबल नाही, पण ते गॅझेट जे लिहिले त्या गॅझेटला अनुसरूनच महाराष्ट्र शासनानं 1976 साली जे गॅझेट काढलं त्या गॅझेटमध्ये या मंदिराविषयी पूर्ण माहिती आहे. त्यानंतर रघुवीर महाराजांनी या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना करून आणि हळूहळू हे मंदिर लोकांसाठी खुलं केलं आणि इथं आज रोजी विष्णू महाराज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली इथं वर्षभर धार्मिक कार्यक्रम होत असतात. त्याचबरोबर अतिशय प्रसन्न असा आणि जनरल मिडोज टेलरनी या पूर्ण परिसराला प्रति काश्मीर असा दर्जा दिलं होतं. त्याचबरोबर या मंदिराचा उल्लेख आनंद रामायण, अतिशय पुरातन जो रामायणचा ग्रंथ आहे त्या आनंद रामायणमध्ये सुद्धा आहे. आणि इथं जे कुंड आहे या कुंडात श्री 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 गगनगिरी महाराज हे ज्यावेळेस इथून हैदराबादला जात होते त्यावेळेस त्यांना या कुंडाचं अनुभूती झाली आणि ते इथं आले आणि त्या कुंडात बसून त्यांनी तप केलं. असं हे प्रसिद्ध असं रामकुंड असलेलं व अतिशय सुंदर असा परिसर आहे. त्याचबरोबर इथं दर शनिवारी हनुमान चालिसाचं पठण होतं. जवळपास 1000 ते 1200 भाविक इथं असतात आणि दर शनिवारी अखंडपणे गेली 14-15 वर्षे इथं हनुमान चालिसाचं पठण व विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत विष्णू महाराज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली. तरी सर्व परिसरातील भाविक भक्तांना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनंती मी करतो की अतिशय पुरातन असं हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या क्षेत्राला आपण एक वेळेस अवश्य भेट द्यावी.
आणखीन एक विचारायचं मला, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र या ठिकाणी आले होते तेव्हा ते सीतेसोबत आलेले होते की सीतेच्या शोधार्थात आले होते?
सीतेच्या शोधार्थ एकदा आले होते आणि ज्यावेळेस त्यांचं राज्याभिषेक झालं त्यावेळेस सहकुटुंब सहपरिवार इथं येऊन त्यांनी इथून पुष्पक विमानाने परत अयोध्येला प्रस्थान केलेलं होतं, असं आनंद रामायणमध्ये याचा उल्लेख आहे.
तर धन्यवाद, खूप छान माहिती दिली तुम्ही. तर मित्रांनो, या मंदिराबद्दल जेवढी माहिती मी संग्रहित केली होती तेवढी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या देवस्थानाला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर हे ठिकाण तुळजापूर तालुक्यातील naldurg शहरापासून जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. अवश्य एकदा भेट देऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्लेस कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी rahlikhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.